Audio Jungle.
Parbhani शहरातील स्विमिंग पूलमध्ये अस्लम नामक एका व्यक्ती शुक्रवारी सकाळी परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी महापालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये नेहमीप्रमाणे पोहण्यासाठी गेला होता. काही वेळाने त्याचा मृतदेह स्विमिंग पूलमध्ये आढळून आला. त्यामुळे शहरात खळबळ उडाली. महापालिका प्रशासनाने स्विमिंग पूलसाठी टेंडर दिले होते. स्विमिंग पूल चालवण्याच्या नियमानुसार स्विमिंग पूलवर ट्रेनर असणे आवश्यक आहे. ट्रेनर घटनास्थळी उपस्थित होता की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्विमिंग पुलाचे पाणी विषारी असू शकते, त्याची चौकशी करण्याची जबाबदारी कोणाची आहे? असे अनेक प्रश्न आहेत जे मृताच्या मृत्यूचे कारण असू शकतात. मृत व्यक्तीचे नाव अस्लम खान रज्जाक खान आहे आणि तो शहरातील सेवकनगर भागातील रहिवासी होता. अस्लम गेल्या काही महिन्यापासून स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी येत होता. आजही नेहमीप्रमाणे तो सकाळी स्विमिंग पूलमध्ये उतरला आणि स्विमिंग पूलच्या दोन फेऱ्या पूर्ण केल्या, पण त्यानंतर तो पाण्यात बुडाला आणि बाहेर आलाच नाही. ही घटना हृदयविकाराच्या झटक्याने घडली असावी असा अंदाजही वर्तवला जात आहे. घटनेनंतर त्याचा मृतदेह बाहेर काढून पुढील तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. यावेळी तिथे नागरिकांची मोठी गर्दी झाली होती. महाराष्ट्र.